गुगल विंडो ओपन करून त्यामध्ये स्टोरी वेवर हे टाईप करून घ्या. स्टोरी वेवरची साईट ओपन झालेली असेल. इथे साइन अप करायचं आहे. पहिल्या बॉक्समध्ये आपलं नाव, दुसऱ्यामध्ये आपलं आडनाव आणि त्याच्या खालच्या बॉक्समध्ये आपलं मेल I D आणि नवीन पासवर्ड टाकायचा आहे आणि साइन अप करायचं आहे. आपल्याला लगेच कन्फर्मेशनचा मेल येईल. त्या मेलमध्ये कन्फर्म माय अकाउंट या नावाचं ऑरेंज कलरचं एक बटन आपल्याला दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टोरी वेवरचं पेज ओपन होईल. त्यानंतर साइन इन करायचं आहे. आपला मेल I D टाकून नवीन पासवर्ड या ठिकाणी जो आपण साइन अप करताना वापरलेला होता तोच या ठिकाणी टाकायचा आहे आणि साइन इन करायचं आहे. आपली साईट चालू झालेली आहे आणि विविध स्टोरीज या ठिकाणी आपण बघू शकतो. एक स्टोरीज रीड करायसाठी घेऊयात. कबाडीवाला एका मुलाची ही गोष्ट आहे आणि विविध आकर्षक चित्र यामध्ये देऊन हिंदीमधील ही गोष्ट आपल्या समोर आहे. अशीच गोष्ट आपल्याला तयार करता येते का हे आपल्याला बघायचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीनं आपल्याला ही स्टोरी तयार करता येणार आहे, ती आपण बघूयात. क्रिएट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथे क्रिएट अ स्टोरी नावाचं खाली बटन दिसेल आपल्याला. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारची विंडो ओपन झालेली असेल. एडिटवर क्लिक करू आणि भाषा निवडायची आहे मराठी किंवा तुम्हाला जी भाषा योग्य वाटेल ती. आणि त्यानंतर लेवल कोणती आहे, चार लेवल आहेत, कोणत्या लेवलसाठी आपल्याला तयार करायची आहे ती लेवल निवडायची आणि क्रिएट स्टोरी म्हणायचं आहे. यानंतर आपण चित्र घेणार आहोत. ज्या पॅनमध्ये आपल्याला चित्र टाकायचे आहेत ती पॅन सिलेक्ट असेल आणि या ठिकाणी चित्र सर्च करायसाठी आपल्याला विविध कॅटेगरीज आणि स्टाईल्स या ठिकाणी उपलब्ध असतील, ते आपल्याला घ्यायचे आहेत, सिलेक्ट करता येईल. आपण या ठिकाणी एलिफंटचं चित्र सर्च करणार आहोत. एलिफंटचे चित्र आपल्या समोर आले आहेत. आपण एक चित्र त्या ठिकाणी ड्रॅग केला, हिरव्या रंगाचं खूण दिसत आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर हे चिन्ह आपल्या पॅनमध्ये इन्सर्ट झालेलं दिसेल. आता आपल्याला या स्टोरीबद्दल लिहायचं आहे. आपल्याला गुगल इनपुट हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मराठी भाषा आपल्याला सिलेक्ट करायची आहे. हे सोपं जातं आपल्याला टाईप करायसाठी, त्यामुळं हे घ्यावं. तसं सरळ पण आपल्याला त्या ठिकाणी टाईप करता येईल. या ठिकाणी आपण टाईप करणार आहोत जसं आपल्याला माझा टाईप करायचा आहे तर एम ए झेड ए असं आपल्याला टाईप करता येईल. फार सोपं आहे, कोणत्याही भाषेमध्ये आपण या ठिकाणी टाईप करू शकतो. आता तिथं टाईप केलेलं कॉपी करायचं आणि या ठिकाणी आल्यानंतर आपण इथे पेस्ट करणार आहोत. कॉपी आणि पेस्टची संकल्पना आपल्याला माहीत आहे, त्यामुळे ते एक्सप्लेन करण्याची गरज मला वाटत नाही. पुन्हा नवीन स्लाइड घेऊन पुन्हा आपल्याला नवे चित्र सर्च करता येईल किंवा तिथे उपलब्ध असलेल्या चित्रापैकी जर आपल्याला एखादी चित्र घ्यायचं असेल तर तेच आपण पुन्हा त्या पॅनवर ड्रॅग करू शकतो आणि चित्रावर झूम इन झूम आउट या दोनही बटन्स या ठिकाणी उपलब्ध आहेत, ते वापरू शकतो. आणि हिरव्या रंगाची बटन आहे तिला आपण चित्र आपल्या पॅनवर इन्सर्ट करू शकतो. पुन्हा जुनीच पद्धत वापरायची लिहायसाठी गुगल इनपुटवर जाऊन त्या ठिकाणी आपल्याला परत आपल्या इच्छेचा मजकूर लिहिता येईल, तो कॉपी करून आपल्याला परत स्टोरी वेवरच्या या पेजला येऊन पेस्ट करता येईल. एखादा पेज जर डिलीट करायचा असेल तर तो डिलीट पण आपल्याला करता येईल. मेन पेजवर आपल्याला टायटल घ्यायचा आहे, त्यानंतर आपण पब्लिश करणार आहोत. या बाजूला उजव्या बाजूला आपण आपल्याला बटन दिसेल ती पब्लिशची, त्यावर क्लिक केल्यानंतर पहिल्या ठिकाणी स्टोरीचं नाव विचारेल. तर हे नाव आपण ज्या भाषेमध्ये स्टोरी लिहिली आहे त्या नाव भाषेमध्ये आपण ते नाव लिहायचं. जसं मी इथे माझा मित्र असं लिहिलं आहे. त्याच्या खालच्या ठिकाणी आपल्याला इंग्रजीमध्ये नाव लिहायचं आहे, जसं माय फ्रेंड असं मी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि तिसऱ्या ठिकाणी तिसरा जो बॉक्स दिसतो आहे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या या स्टोरीबद्दल काय वाटते आहे, कशाबद्दल ती स्टोरी आहे त्याबद्दल थोडंसं लिहायचं आहे. त्यानंतर ती कॅटेगरी कसली आहे, कोणत्या कॅटेगरीमधली ती स्टोरी आहे. जसं ही स्टोरी ॲनिमल स्टोरीज आहे त्यामुळे तिथे मी सिलेक्ट केलं आहे. तर आपण पण वेगवेगळ्या कॅटेगरीज या ठिकाणी पाहून आपली स्टोरी कोणत्या कॅटेगरीची आहे ते सिलेक्ट करू शकता. टॅग द्यायचा याला, कशाबद्दल आहे आपली स्टोरी, रिअलिस्टिक आहे की कशाबद्दल आहे. तर ही फ्रेंडशिपबद्दल स्टोरी असल्यामुळं आपण या ठिकाणी फ्रेंडशिप असं लिहिणार आहोत. आणि आपण आता स्टोरी पब्लिश करणार आहोत. पब्लिश करणे म्हणजे आपण स्टोरी वेवरच्या साईडला आपण ही आपली स्टोरी आपल्या नावाने पब्लिश करत आहोत. मित्रांनो, फार आनंदाची गोष्ट आहे. आपण क्षणार्धात जगभर आपल्या गोष्टीला प्रसिद्ध करत आहोत. किती छान आणि आनंदाची गोष्ट आहे. मला वाटतं की आपणच नाही तर आपले विद्यार्थी सुद्धा ही स्टोरी आपल्या भाषेमध्ये लिहू शकतील. बघा, त्यामध्ये आपलं नाव आलेलं आहे. माझ्या मेल I डीवरून तयार केल्यामुळं माझं नाव त्या ठिकाणी आलेलं आहे. आपल्या स्टोरीला खाली तिथे आपण लाईक पण करू शकतो. या स्टोरीला वेगवेगळ्या भाषेमध्ये आपल्याला ट्रान्सलेट पण करता येईल किंवा आपल्याला वाटलं की पुन्हा आपल्याला एडिट करायचं तर एडिट पण करता येईल. बघा, आपला माझा मित्र ही छोटीशी गोष्ट आपण या ठिकाणी तयार केली आहे. एक सॅम्पल म्हणून आपण हे बनवलेलं आहे. आपण यामध्ये पुन्हा भर टाकू शकतो.
या पद्धतीनं आपण ही स्टोरी बनवलेली आहे. आता हीच स्टोरी वेगळ्या भाषेत आपल्याला ट्रान्सलेट पण करता येईल. यासाठी एकदा का इथपर्यंत आपल्याला जमलं की आपण लगेचच समोर काय आपल्याला करायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर मला असं वाटतं की एडिट करायचं आहे तर पुन्हा आपण या एडिटवर क्लिक केल्यानंतर कन्फर्म करायचं आणि कन्फर्म केल्यानंतर पुन्हा आपलं जे स्टोरी क्रिएट स्टोरीचं जे पेज होतं तेच येईल. आता तुम्हाला बाकी सर्व गोष्टी माहीत आहेत. एखादी स्लाइड रिमूव्ह करायची असेल तर ती सिलेक्ट करायची आणि उजव्या बाजूला मायनसच्या साईनच्या समोर रिमूव्ह नावाची एक बटन असेल, आपण रिमूव्ह करू शकतो. आणि एखादी स्लाइड आपल्याला इन्सर्ट करायची असेल तर ॲड नावाचं एक बटन आहे, त्यावर आपण क्लिक करून एखादी स्लाइड इन्सर्ट करू शकतो. अशा पद्धतीनं फार सोपं आहे स्टोरी तयार करणं, स्टोरी आपल्या विद्यार्थ्यांना वाचायला देणं आणि विविध भाषेमध्ये आपण तयार केलेली ही स्टोरी विविध भाषेमध्ये पब्लिश करणं. अतिशय सुंदर आणि आकर्षक असं हे स्टोरी वेव्हरचं जे साईट आहे ती आहे, त्याचा वापर आपण करावा. डाएट, जिल्हा परिषद चंद्रपूर आणि युनिसेफनं ही संधी आपल्याला प्रथम बुक्स तर्फे उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचा आभार मानायला हवं. धन्यवाद.